ज्या पद्धतीने सारवासारव होत आहे, कोणाला वाचवण्याचं काम करताय? जयकुमार गोरे त्यांनी सुद्धा सांगितलं. मला एक गोष्ट सांगा, तपास पोलीस अधिकारी करत आहे की पूर्ण सरकारचे मंत्री करताय? शेण खाण्याचं काम केल्यानंतर सफाई कामगाराचं काम करण्यासाठी रुपाली चाकणकर येतात.
बघणं झाले ते. बघणं झाली.
महिला शक्ती जिंदाबाद, महिला शक्ती जिंदाबाद.
ए ताई, बोर्ड तिकडे घ्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, महिला शक्ती रुपाली चाकणकर राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, रुपाली चाकणकर राजीनामा द्या.
बोला ताई, काय सांगाल की आता आपण चाकणकरांना राजीनामा देण्याची मागणी केली आहे?
ही मागणी रास्तच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर या ठिकाणी आल्या, ज्या पद्धतीने त्यांनी एखादा जज सांगतो त्या पद्धतीने, म्हणजे जसं काही त्या तपास अधिकारी होत्या अशा पद्धतीने बोलल्या. एक मृत व्यक्ती, तिच्याबद्दल मी म्हणते ना, दुश्मन जरी असला तरी आपण चुकीचं बोलत नाही, परंतु ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर या ठिकाणाहून बोलून गेल्या, महाराष्ट्रामध्ये संतप्त लाट आहे. बघा, आम्ही त्या मुलीच्या घरी गेलो होतो, अत्यंत हलाखीची परिस्थिती त्या मुलीची आहे. 4 लाख रुपये लोन ते भरू शकत नाही, परंतु ती मुलगी हुशार होती, ती डॉक्टर झाली. परंतु एका डॉक्टर मुलीला जर तुम्ही या विकृत सरकारमुळे आज तिला आत्महत्येला प्रवृत्त व्हावं लागलं आणि आज जी परिस्थिती इथे आहे ती सगळी संशयास्पद आहे. आणि ज्या पद्धतीचे रुपालीताई चाकणकरचं स्टेटमेंट आहे, येऊन जशा काही तपास अधिकारी आहे बोलतात, ज्या पद्धतीने CM या ठिकाणी येतात, क्लीन चिट देतात, ते जयकुमार गोरे त्यांनी सुद्धा सांगितलं. मला एक गोष्ट सांगा, तपास पोलीस अधिकारी करत आहे की पूर्ण सरकारचे मंत्री करतायत? मला सांगा, त्यांना कसं काय चाट वाचता येतो? जर 7 वाजता मृत्यूचं जर वेळ सांगितली असेल आणि 11 वाजता जर ती ऑनलाईन दिसत असेल तर यामध्ये शंकेला कुठेही संशय काय, खात्रीच आहे आम्हाला की यामध्ये काहीतरी काळं बंगाल झालेलं आहे. आज एक अत्यंत गरीब घरातली मुलगी, तिला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. ज्या पद्धतीने सारवासारव होत आहे, कोणाला वाचवण्याचं काम करतायत, कोणाला वाचत आहेत? बघा, जनता हुशार झालेली आहे, जनता मूर्ख नाही. महाराष्ट्रातली महिला काँग्रेस या ठिकाणी यासाठी बसलेली आहे की या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये ती मुलगी कार्यरत होती.
आणि तिला न्याय देण्याचं काम महाराष्ट्र महिला काँग्रेस करणारच आहे. परंतु रुपाली चाकणकर यांचा जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही शांत बसणार नाही. कारण जेव्हा केव्हा हे शेण खाण्याचं काम कोणी करतं आणि ते शेण खाण्याचं काम केल्यानंतर सफाई कामगाराचं काम करण्यासाठी रुपाली चाकणकर येतात. पुन्हा एकदा त्यांच्या त्या चित्राताई वाघ, पंकजाताई मुंडे ज्या कधी दिसत नाही परंतु मीडियासमोर येऊन म्हणतात देवा भाऊंचे धन्यवाद. लाज वाटत नाही तुम्हाला? एका मुलीचा जीव जातो आणि जर SIT स्थापन केली तर तुम्ही धन्यवाद द्यायसाठी येता. म्हणजे असं काय केलं देवा भाऊंनी की तुम्हाला त्यांचे धन्यवाद मानावे लागतात? आज हक्क आहे प्रत्येक महाराष्ट्रातल्या महिलेचा, तिला न्याय मिळाला पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये हे तुम्ही चालवलं आहे ना, मी तुम्हाला सांगते महाराष्ट्रातली कुठलीच महिला तुम्हाला माफ करणार नाही. त्या मातेच्या डोळ्यातील अश्रू आम्ही बघितले, लिटरली केविलवाण्या प्रकारे ती सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघते जशी काही तिची मुलगी त्या ठिकाणी आहे. आणि तरीही तुम्ही त्याचं आम्हाला सांगता राजकारण करता. आम्ही अजिबात राजकारण करत नाही, आम्ही कधीही मीडियाच्या समोर आलो नाही, आम्ही महिलांचे प्रश्न सोडवले. तुम्ही कायम मीडियाच्या समोर राहिला, आम्ही कोणाला म्हणणार नाही तुम्हाला काय तयारी करायची, कसं राहायचं. परंतु अजितदादा पवारांना माझा प्रश्न आहे की तुमच्या पक्षामध्ये महिला उरली नाही, इतके त्यांच्यावर आरोप लागतात. आरोप काही खोटे लागत नाही, आरोप सगळे खरे आहेत, परंतु तरीही सुद्धा रुपाली चाकणकरला राजीनामा का मागत नाही हा फार मोठा प्रश्न जनतेला पडलेला आहे. परंतु आज जर त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला नाही ना तर महाराष्ट्रातली महिला सातारमध्ये बसली आहे, उद्या जाऊन आम्ही त्यांच्या ऑफिसच्या समोर बसू, परंतु आम्ही शांत होणारच नाही. कारण ज्या पद्धतीने माझ्या मुलीवर त्यांनी शिंतोडे उडवलेले आहे, मरणानंतर त्यांना कधीही महाराष्ट्रातली महिला काँग्रेस माफ करणार नाही. आणि ज्या पद्धतीचं राजकारण ते लोक या ठिकाणी करतायत, मी तुम्हाला सांगते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही आव्हान करतोय या ठिकाणावरून, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही रुपालीताई चाकणकर यांचं राखण करू शकता तर तुम्ही करून बघा. जर आम्हाला सगळ्यांना जेलात जाण्याची वेळ आली तरीही सुद्धा आम्ही मागे पाय घेणार नाही. त्या जयकुमार गोरेंना सुद्धा आम्हाला प्रश्न आहे की जर पोलीसकडे जर त्यांचा मोबाईल आहे तर तू चाट वाचले कुठून? म्हणजे पोलीस तपास करत नाही आहे. मला असं वाटतं तो मोबाईल सुद्धा यांच्याच ताब्यात आहे. ज्या दिवशी 7 वाजता हे झालं आणि 11 वाजता ती ऑनलाईन आहे, म्हणजे तो सगळा सारवासारीचा प्रयत्न केला जात आहे. तिच्या हातावर लिहिलं होतं तिच्या हातावर लिहिलं असताना तो पेन पोलिसांनी जप्त केला का, हा फार मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि केला असेल तर त्यांनी सांगावं. आम्ही काही मागण्या केलेल्या आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे, SPला पाठवलं आहे, पण जर त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मात्र महाराष्ट्रातली महिला काँग्रेस रस्त्यावर उतरायची वेळ आली तर उतरवू, मात्र यांच्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि रुपालीताई चाकणकरला आम्ही रस्त्याने मात्र फिरू देणार नाही.
मॅडम, या संपूर्ण प्रकरणामध्ये SITची स्थापना झालेली असं कळतंय. त्यामध्ये तेजस्विनी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अध्यक्षतेखाली तपास होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, आम्हाला कुठल्याही IPS अधिकारावर ठपका ठेवायचा नाही, परंतु त्या जर इथल्या असेल, आज मी माहिती घेणार आहे, मला पूर्ण माहिती नाही आहे सातपुते मॅडमबद्दल, माहिती आम्ही त्यांची घेऊ, पण जर त्या नेटिव्ह इथलं असेल तर मात्र आम्ही त्याला सुद्धा विरोध निश्चितच करणार, कारण नेटिव्ह असल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा दडपण येण्याचं पूर्ण पूर्ण खात्री आम्हाला आहे. कारण ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण हाताळलं गेलं ते पद्धतच चुकीची आहे. मात्र यामध्ये महिला काँग्रेस इनिशिएटिव्ह घेऊन शांत बसणार नाही.
मध्यंतरीच्या काळामध्ये महबूब शेख यांना धमकीचे कॉल्स आलेले होते, तू याच्यामध्ये का नाक खुपसले, तुझा काय संबंध, किंवा त्यांना मारण्याची धमकी दिली गेलेली, अशा पद्धतीची धमकी आत्ता सध्या तुमच्या पक्षातल्या नेत्यांना यायला लागल्यात, काय सांगाल?
नाही, त्यांना माहिती आहे काँग्रेसच्या महिला किती खमक्या आहे, त्या काही नट्टाफट्टा करून मीडियाच्या समोर जाणाऱ्या महिला नाही आहे, त्या कणखर महिला आहे. त्यांनी आम्हाला धमकी देऊन बघा, मग महाराष्ट्रातली महिला काँग्रेस काय आहे हे आम्ही त्यांना सांगू.